Walmik Karad पुण्यामध्ये सीआयडीला शरण गेला, पण ज्या कारमधून सीआयडीला शरण गेला त्या कारचे मालक शिवलिंग मोराळेंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सर्व आरोप चुकीचे असल्याचं त्यांनी या प्रकरणात म्हटलंय. कराडच्या शरण येण्याबाबत माझा काहीही संबंध नाही, कारचे मालक शिवलिंग मोराळेंनी हे स्पष्टीकरण दिलंय.
अण्णा सरेंडर होणार आहेत म्हटल्यावर मी आम्हाला रावल नाही, मी अण्णाचा कार्यकर्ता. मी आम्ही रातोरात पुण्याला पोहोचलो. सकाळी मी पोहोचल्यानंतर मी सीआयडी ऑफिस विचारित विचारित गेलो, लोकांना मला काय माहीत नव्हतं. त्याचा ऑफिसच्या आसपास एक दीड दोन किलोमीटर मी थांबलो. तिथं थांबून देत नव्हते, एवढी तिथं सिक्युरिटी होती तिथं. थांबल्याच्या नंतर अचानक माझी गाडी बघून त्यांनी अण्णा ती एका बारक्या गाडीत आलेले दिसले मला, मला हात केला. हात केला की मी अचानक घाबरायसारखं झालो की अण्णा म्हणले मला काय कर, तिथं ऑफिसला नेऊन सोड, मला जरा ही बारकी गाडी याच्यात त्रास व्हायला लागला. मग अचानक त्या तिघ जण उतरले, दोघं तिघ जण होते, त्यातले दोघं जण माझ्या काय ओळखीचे नव्हते. त्यांना मी गाडीतून बसवलं ना सीआयडी ऑफिसला गेलो. सीआयडी ऑफिसला अण्णाला सोडलं, सोडलं आणि माझी गाडी घेऊन मी निघून आलो.